udarbharanला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी घंटी जरूर वाजवा. राम राम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचे udarbharanमध्ये स्वागत करतो. मंडळी, जळगावचं वांग्याचं भरीत म्हणजे एकदम सुप्रसिद्ध आहे आणि त्याची चव म्हणजे तर एकदम आहा हा अहो. पण ते खाण्यासाठी तुम्हाला जळगावला जायची गरज नाही. मी आहे ना, मी आज तुम्हाला जळगाव स्टाईल वांग्याचं भरीत करायला दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्या अगोदर udarbharanला नक्की सबस्क्राईब करा. मंडळी, जळगावी वांग्याचं भरीत करायला आपल्या इकडे पातीचा कांदा घेतलाय, कांदा वेगळा घेतलाय आणि पात वेगळी घेतलाय. अर्धा टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, राई जिरं हिंग 1 टीस्पून सगळं. त्याच्यानंतर आपण अर्धा टेबलस्पून धणे थोडेसे असे भरडून घेतलेत, 2 हिरव्या मिरची, चवीनुसार मीठ, तेल आणि हे असं जळगावी वांग घ्यायचंय. जे अख्खं जांभळा वांग असते ते नाही घ्यायचंय. आता या वांग्याला तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही टोचे मारून घेऊ शकतात किंवा हे तेल घ्यायचं असं आणि हे सगळं तेल असं लावून घ्यायचं आहे वांग्याला सगळ्या बाजूहून आणि मग भाजायला घ्यायचं आहे. तर हे तेल छानपैकी लावून झालेलं आहे. आता आपण हे वांगं भाजून घेणार आहोत. तर आपलं हे जे वांगं आहे हे आपण छान सगळ्या बाजून भाजून घ्यायचं आहे, खरपूस भाजून घ्यायचं एकदम मस्तपैकी, तरच भरतामध्ये त्याचा छान असा फ्लेवर येतो. मी इकडे ही अशी राख ठेवून हे वांगा भाजून घेतोय, तुम्ही डायरेक्ट सुद्धा भाजून घेऊ शकतात. तर मंडळी, आपलं हे वांग छानपैकी भाजून झालेलं आहे, मस्त असा खरपूस वास येत आहे आणि छान खरपूस भाजलं गेलं आहे आपलं वांग. आता आपण हे जे वांग आहे हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचंय आणि झाकण लावून एक 10 ते 15 मिनिटं याच पद्धतीने ठेवायचं आहे आणि ते थंड होईपर्यंत वाट बघायची आपण. आपलं हे वांग छानपैकी थंड झालेलं आहे. याचा आता आपण डेठ आणि स्किन काढून घ्यायची आहे. हे भाजलेल्या वांग्याची आपण डेठ आणि स्किन छान काढून घेतली आहे. आता हे छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. स्मॅशर वगैरे असेल तर तेही वापरू शकतात. छान आपण अख्खं वांग स्मॅश करून घ्यायचं आहे मस्तपैकी. आपलं हे जे वांग आहे हे छान स्मॅश करून झालेलं आहे. आता भरीत करण्यासाठी आपण इकडे एका भांड्यामध्ये 2 टेबलस्पून तेल तापवून घेतलं, त्यात राई, जिरं आणि हिंग टाकून घेऊया. हे थोडंसं होऊ द्यायचं आहे आपल्याला. त्याचबरोबर आपण जे भरडून घेतलेले धणे होते तेही टाकून घेतले आहेत आणि 2 हिरव्या मिरच्याही टाकून घ्यायच्यात. ही फोडणी थोडीशी होऊ द्यायची आहे आपल्याला.
आता यात आपण कांदा टाकून घेणार आहोत. आपण हा पातीचा कांदा घेतला आहे. त्याचबरोबर अर्धा टेबलस्पून आलं लसणीची पेस्ट, हेही 1-2 मिनिटांसाठी आपण होऊ द्यायचं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यात शेंगदाणेही वापरू शकतात किंवा दाण्याचं कूटही टाकू शकतात, पण आपण इकडे नाही टाकलंय. यात आता आपण कांद्याची पात टाकून घेणार आहोत, थोडीशी गार्निशिंगसाठी ठेवणार आहोत. हे थोडंसं मिक्स करून घेऊया. आपण इकडे हिरवी मिरची वापरली आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यात मसाला वापरू शकतात आणि हळदही घालू शकतात. त्याचबरोबर आपण जे आता हे स्मॅश करून घेतलेलं वांग होतं हेही यात टाकून घेणार आहोत. सगळं छान मिक्स करून घ्यायचंय. चवीनुसार मीठही टाकून घेऊया आणि एक 5 मिनिटं हे छान होऊ द्यायचंय. झाकण लावून घेणार आहोत आता आपण. एक 5 मिनिटं झालेली आहेत, छान वाफ आलेली आहे आपल्या वांग्याच्या भरताला. हो, मस्तपैकी तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करून हे सर्व्ह करून घेणार आहोत. वरती कोथिंबीरने गार्निश करून घेऊ. तर मंडळी, आपलं हे Jalgaon Style Vangyache Bharit छान गार्निश करून तयार झालं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला माझ्या व्हिडिओजला लाईक करायचं आहे, माझ्या व्हिडिओजला तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर शेअर करायचं आहे व त्याचबरोबर udarbharanला नक्की सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे.